नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा घेऊन आलो आहो 24 मे म्हणजे आजच्या दिवसाचे दिनविशेष. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आजचे दिनविशेष अतिशय महत्त्वाचे आहे, त्यामुळं व्हिडिओला पूर्ण बघा. 24 मे 1896मध्ये पंजाब राज्यातील लुधियाना येथे अमर शहीद करतार सिंग सराभा यांचा जन्म झाला. करतार सिंग वयाच्या 16व्या वर्षी अमेरिकेला गेले आणि तिथे त्यांची भेट लाला हरदयाल सोबत झाली आणि ते Hindustan Association of the Pacific Coast या संघटनेचे सदस्य झाले. संघटनेचा उद्देश इंग्रजांविरुद्ध सशस्त्र विद्रोहाच्या आधी कलमला आपला हत्यार बनवणं होता. संघटनेचा विचार जगभर पसरवण्यासाठी एक पत्रिका काढण्यात आली आणि या पत्रिकेचे नाव गदर पत्रिका असे ठेवण्यात आले. या पत्रिकेचे संस्करण बंगाली, पंजाबी, गुजराती अशा अनेक भाषांमध्ये ही पत्रिका प्रकाशित झाली मित्रांनो. आणि पंजाबी भाषेत याचे संस्करण करण्यासाठी, गदर पत्रिकेचे संस्करण करण्यासाठी करतार सिंग यांनी जबाबदारी घेतली. त्यांनी आपले शिक्षण मधातच सोडून गदर पत्रिकेच्या प्रचार आणि प्रसारासाठी लागून गेले. ही गदर पत्रिका इतकी लोकप्रिय झाली की या पत्रिकेच्या नावावर एक पार्टी निर्माण झाली आणि या पार्टीचे नाव गदर पार्टी असे ठेवण्यात आले. प्रथम विश्वयुद्ध सुरू झाल्यावर करतार सिंग आपल्या भारतात आले आणि रासबिहारी बोस सोबत मिळून क्रांतीचा प्रसार आणि प्रचार करू लागले आणि इतर क्रांतिकारी साथ्यांबरोबर ते हत्यार आणि बॉम्ब गोळा करण्याचे काम करत होते. फरवरी 1915मध्ये, फरवरी 1915 पासून अंबाला कॅन्टमधून 1857च्या आधारावर विद्रोह करण्याची तयारी केली गेली. पण याची सूचना इंग्रजांना मिळाल्यावर करतार सिंग आणि त्यांच्या इतर क्रांतिकारी साथींना पकडण्यात आलं आणि करतार सिंग यांच्या साथ्यांवर आणि करतार सिंगवर मुकदमा चालला मित्रांनो. आणि नोव्हेंबर 1915मध्ये लाहोर जेलात करतार सिंग आणि त्यांच्या इतर साथींना फाशी देण्यात आली मित्रांनो. करतार सिंग तेव्हा 19 वर्षाचे होते जेव्हा त्यांना फाशी देण्यात आली. आणि शहीद आझम भगतसिंग करतार सिंग यांना आपले गुरु मानत होते. तर हा होता आजचा दिनविशेष मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.